नमस्कार मंडळी, हे सनराईज ॲग्रोचं चॅम्पियन प्लस रोटावेटर पाच फूट छत्तीस पातेमध्ये, त्याला चार स्प्रिंग शॉकअप आहेत, छत्तीस पाते. त्याची बनावट बघा. त्याचं या पात्यापासून तर या पात्यापर्यंतचं अंतर जे आहे पाच फूट आहे आणि बाहेर बाहेर साडेपाच फूट येतं. म्हणजे तुमचे टायर, ट्रॅक्टरचे टायर तेरा सहा अठ्ठावीसचे असू द्या किंवा चौदा नऊ अठ्ठावीसचे असू द्या, दोघी टायर ते कव्हर करतं. लिफ्टिंग ब्रॅकेट स्टेनलेस स्टीलचे प्लेटांचे बनवले, त्यामुळे त्याला बेंड होण्याची किंवा घसरण्याची काही भीती नाही. हा जो पत्रा वापरलेला आहे यामध्ये, हा पत्रा आठ एम एमचा जाड एम टाटा स्टीलचा पत्रा वापरला आहे. पाईप हेवी मधला यूज केलेला आहे. दोघी साईडला जे पाईप्स केलेले आहेत त्याला डबल डबल क्लॅम्प दिलेले, जेणेकरून पाईप तुटण्याची काही भीती नाही. गिअरबॉक्स दिलेला आहे सेंटरला, multi speed type gearbox दिलेला आहे. सेंटरला असल्यामुळे दोघी टायर जे असतात ट्रॅक्टरचे ते झाकून चालतं, टायर उमटण्याची काहीच भीती नाही छत्तीस पात्यामध्ये आता. आणि मागे जो पत्रा दिलेला हा हेवी मधला पत्रा दिलेला आहे. आणि इथं जे बोल्ट सिस्टीम न देता पट्टी बाहेरून पण आणि आतल्या बाजून पण पट्टी लावलेली आहे, जेणेकरून कितीही याच्यावरती प्रेशर आला किंवा किती व्हायब्रेट झालं तर पत्रा बेंड होणार नाही, तुटणार नाही. चार शॉकअप दिले. हा जो वरती हिच टॉप दिली आहे जिथं आपण टॉपलिंग लावतो, हा आठ एम एमचा जाडवाला पत्रा दिलेला आहे. टाटा स्टीलचा ओरिजिनल पत्रा असल्यामुळे तुटण्याची काहीच भीती नाही आणि व्हायब्रेशन कमी होतं. याचं वजन जे आहे चारशे पंच्याहत्तर किलोच्या जवळपास याचं वजन आहे, त्यामुळे व्हायब्रेशनचा काही अडचण नाही. आणि चॅम्पियन प्लस असल्यामुळे मार्केटमध्ये जे रोटावेटर अवेलेबल आहेत त्यांचे सगळे स्पेअर पार्ट याला बसतात. फक्त बनावटच्या दृष्टिकोनाने एकदम मजबूत बनवलेलं आहे. कोणत्याही रोटावेटरच्या कंपॅरिझनमध्ये बनावट मजबूत केलेली आहे. शिवाय त्याला एक वर्ष पूर्ण स्टँडर्ड वॉरंटी कंपनी देते. आणि शिवाय याची जी खासियत आहे, हा सेंटरचा जो गिअरबॉक्स असतो त्याला जी पिन दिलेली आहे ती बाकीच्या रोटावेटरला आतल्या बाजूला असते, त्यामुळे गिअरला झटका बसल्यामुळे पिन तुटते, गिअर खराब होता. याला मोठे नट्सवाले जे दिलेले आहे तिथं ते मोठे नट दिलेले आहेत आणि ही सेंटरची पिन बाहेरल्या बाजूला असल्यामुळे किती झटका बसला तर तुमची गिअर जे आहेत ते खराब होत नाही. आणि मार्केटमध्ये जे मिळता वीस पस्तीस अठ्ठावीस चे जे गिअर असतात तेच गिअर याला बसतात. एक वर्ष स्टँडर्ड असल्यामुळे क्वालिटी बेस्ट आहे, तर अवश्य विचार करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कंपनीचं आपलं आउटलेट असल्यामुळे थेट कंपनीच्या रेटमध्ये आपण शेतकऱ्यांपर्यंत बेस्ट क्वालिटी रोटावेटर पोहोचवतोय. त्यामुळे आलेल्या संधीचा फायदा घ्या आणि Indrayani Agritechला अवश्य भेट द्या.